जय महाराष्ट्र मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आणलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून एक नवीन शासन निर्णय घेऊन 400 कोटी रुपयाची निधी जी आहे मंजूर करण्यात आलेली आहे. त्यात 80% अनुदानावरती शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. जो निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता तो संपूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया. सन 2024-25 मध्ये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या अंमलबजावणीस प्रशासकीय मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभाग अंतर्गत दिनांक 16 मे 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, यासाठी किती अनुदान आहे आणि कोणकोणत्या घटकासाठी हे अनुदान दिले जाणार आहे ते आपण पाहूया. तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचनाची सोय उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने अवर्षण प्रवण क्षेत्र तसेच आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राबवण्यास 19 ऑगस्ट 2019 रोजीच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली असून सदर योजना राज्यातील उर्वरित तालुक्यामध्ये देखील राबवण्याचा निर्णय शासनाने 18 नोव्हेंबर 2021 रोजीच्या शासन निर्णयात घेतला आहे. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत सूक्ष्म सिंचनास पूरक अनुदानाबरोबरच वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे हस्तांतरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे या घटकाकरिता अनुदान वितरित करण्यात येत आहे. तर लक्षात ठेवा, वैयक्तिक शेततळे, शेततळ्याचे हस्तांतरण, हरितगृह उभारणे व शेडनेट हाऊस उभारणे यासाठी हे अनुदान देण्यात येणार आहे. आता हे अनुदान कशा प्रकारे शेतकऱ्यांना दिले जाणार आहे ते आपण समजून घेऊया. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत राज्यातील अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% आणि शेतकऱ्यांना 5 हेक्टरच्या मर्यादित 45% अनुदान देण्यात येते. सदर अनुज्ञेय अनुदानाशिवाय मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 25% आणि शेतकऱ्यांना 30% पूरक अनुदान देऊन सूक्ष्म सिंचनासाठी अनुक्रमे 80% व 75% एकूण अनुदान देण्यात येते. त्याचप्रमाणे दिनांक 29 जून 2022 रोजीच्या शासन निर्णयान्वये मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेत वैयक्तिक शेततळे या बाबीचा समावेश करण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना व मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत हे अनुदान जे आहे ते दिले जाणार आहे. मित्रांनो, लक्षात असू द्या हा, हे कृषी सिंचन योजने वैयक्तिक शेततळे या बाबीचा समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, वित्त विभागाचे मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजने सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता 400 कोटीची अल्पसंकल्प तरतूद उपलब्ध करून दिली गेलेली आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत सन 2024-25 मध्ये उपलब्ध करून 400 कोटी निधीच्या मर्यादेत प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार हा शासन निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, कशाप्रमाणे निधी तुमच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे तर याबद्दलची ही माहिती इथे दिली गेलेली आहे. तर इथे बघून घेऊया आपण मंजूर कार्यक्रम कशा प्रकारे असणार आहे. सूक्ष्म सिंचन केंद्र पुरस्कृत प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेअंतर्गत प्रति थेंब अधिक पीक सूक्ष्म सिंचन घटकाअंतर्गत देण्यात येणाऱ्या अनुदानास पूरक अनुदान. तर पहिलं आहे ठिबक सिंचन आणि दुसरं तुषार सिंचन. ह्यामध्ये मंजूर कार्यक्रम आहे 300 आणि वैयक्तिक शेततळ्यासाठी 100 असे एकूण 400 मंजूर कार्यक्रम झालेले आहे. तर हे अनुदान कशा प्रकारे मिळणार आहे हे समजून घेऊया. या योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही महा DBT प्रणालीद्वारे करावी आणि लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँक खात्यावर अनुदानाची रक्कम सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापक प्रणालीद्वारे जमा करावी. ज्या ज्या लाभार्थ्यांनी बँक हा आधार कार्डशी लिंक केलेला नसेल त्यांनी हा लवकरात लवकर करून घ्यावा, हा गरजेचा असणार आहे. तर शासन निर्णय जर तुम्हाला पाहिजे असेल तर www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती हा उपलब्ध झालेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.